हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण boat neck ब्लाउज डिझाईन पाहणार आहोत. 40 साईज चेस्टचा ब्लाऊज आहे. इथे मी गळा घेतला आहे 3.75 इंच रुंद आणि गळ्याची खोली आहे 3.75 इंचच. आता आपण इथे या गळ्याला डिझाईन बनवणार आहोत. बोटनेकमध्ये 4 इंच किंवा 3.75 इंचच गळा घेतला जातो, पण आता आपण सेंटरला मधोमध एक डिझाईन बनवणार आहोत. तर त्यासाठी गळ्याची लेंथ किती घ्यायची, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही लेंथ घेऊ शकता. मी इथे 12 इंच लेंथ घेणार आहे आणि खालच्या बाजूने 4 इंचावर एक मार्किंग करून घेत आहे. आता हा बॉक्स मी आखून घेणार आहे. हा बॉक्स मी आखून घेतला आहे. आता इथे मी गळ्याचा शेप देऊन घेते. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पान गळ्याचा मी शेप दिला आहे, पाहू शकता. आता या गळ्याचा आपण कटिंग करून घेऊया. आता या गळ्यासाठी हे पहा, अशा पद्धतीने जे आपण गळ्याचं मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता जे ब्लाऊजचं कापड आहे ते सुईच्या बाजूने ठेवायचे आणि ब्लाऊजच्या सुईच्या बाजूनेच अस्तर अशा पद्धतीने ठेवून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हवं तर पिनअप करून घ्यायचं आहे आणि मग वरच्या गळ्याच्या कडेनेही आणि खाली जो आपण पानाचा आकार दिला आहे त्याच्या कडेनेही एक 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी पिन लावून व्यवस्थित सेट करून घेते आणि बरोबर त्याच्या कडेने एक 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना ही काळजी घ्यायची आहे की अस्तर किंवा जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते कुठेही गोळा होणार नाही. व्यवस्थित हातानेच फिनिशिंग देत व्यवस्थित एकदम जसं कटिंग केलं आहे त्याच्या कडेनेच शिलाई मारायची आहे. ही शिलाई मारताना जो गळ्याचा आकार आपण दिलेला आहे त्याचा आकार कुठेही चेंज होणार नाही ही काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने गळ्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे शिलाई मारून झाल्यानंतर ह्या पिन वगैरे काढून घ्यायच्यात आणि गळ्याचं इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता गळ्याचं कटिंग करून झाल्यानंतर सर्व गळ्याचा जो आकार आहे त्याच्या सर्व गळ्याला कडेने एकदम छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे आहेत. जेव्हा आपण हे अस्तर फोल्ड करू त्यावेळेस व्यवस्थित फोल्ड होईल आणि कापड कुठेही खेचल्यासारखं वाटणार नाही. यासाठी पूर्ण गळ्याला असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत.
कट देताना काळजीपूर्वक द्यायचं आहे. ब्लाऊजचं कापड कुठेही कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता छोटे छोटे कट देऊन झाल्यानंतर हे अशा पद्धतीने अस्तर उलटून घ्यायचं आहे आणि जे वरती आपण दोन टोक आहेत वरच्या बाजूने ते एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने व्यवस्थित टोक काढून घ्यायचे आहेत. टोक काढून झाल्यानंतर जे काही गळा आहे त्याच्या वरच्या बाजूने दापटीप मारून घ्यायचे आहे. दापटीप मारतानाही हाताने व्यवस्थित गळा सेट करायचा आहे आणि मग दापटीप मारून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड व्यवस्थित हाताने सेट करायचं आहे आणि मगच गळ्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारताना पण काळजी घ्यायची आहे की गळ्याचा आकार कुठेही चेंज होणार नाही याची. आता दापटीप मारून झाल्यानंतर जे काही अस्तरचं आपण कटिंग केलेलं आहे त्या अस्तरच्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने चारही बाजूने शिलाई मारून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण इथे पेपरवरती ब्लाऊजची डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पेपर घेतला आहे, त्यावरती हे ब्लाऊज व्यवस्थित सेट करायचं आहे आणि जो आपण पानाचा आकार दिला आहे त्या पानाच्या आकाराचं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपण जी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत त्यासाठी मी जो साडीचा ब्लाऊज आहे त्या साडीचं कापड घेतलेलं आहे आणि त्या 3 इंच रुंदीचं आणि लांबी पूर्ण साडीचा भाग घेतलेला आहे. आणि आता मी याला एक अर्धा इंचावरती अशा पद्धतीने दुमडून शिलाई मारून घेत आहे, कारण आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या पट्ट्या बनवायच्या आहेत. आता आपण जसं नॉट बनवतो त्याच पद्धतीने याला सुई धाग्याने ओवून घ्यायचं आहे आणि सुई पूर्ण या पट्टीमधनं बाहेर काढायची आणि ह्या पट्टीला पूर्ण उलटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने पण उलटून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने करून घेत आहे. हे पाहू शकता, हे खूप इझी पडतं अशी पट्टी उलटून घ्यायला. आता पट्टी उलटून झाल्यानंतर आपण याचे 2-2 इंचाचे छोटे छोटे कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण पट्टी खेचून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. पाहू शकता, मी इथे 2-2 इंच रुंदीचे छोटे छोटे पीस कट करून घेत आहे.
आता या कट केलेल्या पीसपासूनच आपण ब्लाऊजची डिझाईन बनवणार आहोत. आता हे पेपर जे घेतलेला आहे, जे आपण मार्किंग केलेलं आहे त्यावरती बरोबर हे पीस अशा पद्धतीने दुमडून ठेवायचे आहेत. जो आपण पानाचा शेप मार्किंग केलेला होता बरोबर त्याच शेपवरती या पट्ट्या ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण ह्याला.
एक एक करून सर्व पीस जो आकार बनवला आहे त्याला जोडून घ्यायचे आहे.
आता पूर्ण पट्ट्या जोडून झाल्यानंतर मी इथे एक छोटासा बो बनवून घेतला आहे. जो काही वरती आपण ओपन स्पेस ठेवलेला आहे तिथे हा बो अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचा आहे. आता हे धागे कट करून पेपर वेगळा करायचा आहे. आता या पेपरवरती आपण जे ब्लाऊजचं पॅटर्न बनवून तयार करून ठेवलेलं आहे ते व्यवस्थित सेट करायचं आहे आणि बरोबर ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित हाताने सेट करत जसं आपण पानाचा आकार केलेला आहे बरोबर त्या आकारावरतीच अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ब्लाऊज व्यवस्थित हाताने सेट करतच शिलाई मारायची आहे. आता मी इथं पूर्ण गळ्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण हे जे पेपर आहे हे अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. दोन्ही टक्स मारून घेतल्यानंतर आपण इथे ब्लाऊजला कमरपट्टी जोडून घेणार आहोत. आता मी जे वरती जे काही डिझाईन केलेले आहे ते मी अशाच पद्धतीने ठेवणार आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर जे आपण फोल्ड केलेल्या पट्ट्या आहेत त्यामध्ये तुम्ही लेसचा वापर पण करू शकता, पण मला इथे लेसचा वापर न करता अशाच पद्धतीने ठेवायचा आहे. यामध्ये तुम्हाला जर लेसचा वापर करायचा असेल तर पूर्ण त्या नॉटमधून लेस ओवून घ्यायची, खालच्या बाजूने टोक ठेवायचा आणि छोटेसे दोन सुंदर लटकन बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.